नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की माझ्याबरोबर एक कोण उभं आहे बाजूला, तर ही आहे दीपाली आणि ही हैदराबादची आहे मूळ deepali deshpande आणि नागपूरचं काही कनेक्शन आहे. मी हिला ह्याच्यासाठी आणलं की एकदा मध्ये आम्ही हैदराबादला गेलो होतो आणि यांच्या मंडळामध्ये खूप सुंदर असा कार्यक्रम झाला आणि त्यांनी सकाळी उठून ब्रेकफास्टला खूप वेगवेगळे केक, बिस्किट्स वगैरे ठेवले होते. तसंही हैदराबाद जे आहे ते कराची बिस्किटसाठी वगैरे प्रसिद्ध आहे, मला वाटतं तिथलंच असेल काही. मग तेव्हा ही म्हणाले की नाही, हे मी स्वतः बनवलेलं आणि इतके सुंदर, इतके केक बिस्किट सुंदर होते की म्हटलं नाही, तुला masteerrecipesमध्ये यायला पाहिजे. आणि ती आपल्या विनंतीला मान देऊन इथे आली आहे आणि सुंदर असे केक आणि बिस्किटाचे प्रकार आम्ही पुढचे दोन दिवस दाखवणार आहोत. सध्या सीझन जो आहे तो क्रिसमस आणि नाताळ किंवा डिसेंबर हा सीझनच असा असतो की अशा रेसिपीज आपल्याला आवडतात.
क्रिसमस आहे.
तर मला वाटतं आपण पहिली कुठली रेसिपी बनवतो?
आपण आज बनवतोय अय्यंगार स्पेशल रवा केक.
क्या बात आहे, अय्यंगार स्पेशल. म्हणजे कित्येक लोक जी अगदी फूडी आहेत त्यांना माहिती आहे की अय्यंगार स्पेशल रवा केक काय असतो.
हम्म.
चला या.
हां, नक्की सर. <laughs> तयारी आपण सुरू करूयात.
हम्म.
एक कप बारीक रवा घेतोय आपण सर्वप्रथम. त्यानंतर आपण एक वाटी रवा घेतलाय तर वन फोर्थ कप, म्हणजे ज्या वाटीने आपण रवा घेतलाय त्याच्या पाव वाटी आपण दही घेतलेलं आहे, ते पण मी ह्यात मिक्स करते. ह्यामध्ये आपण आता बटर टाकतोय. मी हे बटर एक टेबलस्पून घेतलेलं आहे. ही सर्व रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिहून मिळेलच. जेवढा रवा आहे एक कप, त्याच्या अर्धी आपण पिठी साखर घेतलेली आहे. ही पिठी साखर मी घरीच बनवून घेतलेली आहे. आपली साधी साखर मिक्सरमधनं काढली की हे रिफाईंड ऑइल पण आपण यात घालतोय. अर्धा कप दूध घेतलंय मी. बेकिंग करताना आपण एक लक्षात ठेवायला हवं की कुठलंही जे आपण इन्ग्रेडियंट किंवा साहित्य वापरतो, मग ते दूध, दही किंवा तूप असू दे, तर ते रूम टेम्परेचरला असावं, ते थंड असू नये जास्ती, त्यामुळे मग आपला केक फुलत नाही. तर कधीही काळजी घ्या की कुठलेही आपलं साहित्य रूम टेम्परेचरला असावं. सर्व साहित्य आपण यात घातलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून ठेवायचे. हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतोय. रवा, दूध, दही, पिठी साखर, अमूल बटर आणि तेल हे सर्व साहित्य आपण छानसं मिक्स करून घेतोय. आपण बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी थोडीशी पोरिंग आहे, खूप पातळही नाही आणि खूप दाट पण नाही. मीडियम कन्सिस्टन्सीला आपण हे सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे साहित्य.
हा जो केकचा बॅटर आहे तो अर्धा तास आपण असाच ठेवायचा आहे. ह्याच्यावरती झाकण व्यवस्थित ठेवायचं, त्यामुळे तो छान फुलतो आणि मग आपला केक छान व्यवस्थित होतो. आपला हा रवा छान फुललेला आहे, यामध्ये आपण बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे जे आहेत साहित्य ते मिक्स करूया. ह्यात मी एक टेबलस्पून मैदा घेतलेला आहे, एक टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, तीन ते चार ड्रॉप्स व्हॅनिला एसेन्स आपण घेतोय. आता हे आपण परत छान मिक्स करून घेऊयात. आपलं रवा केकचं बॅटर तयार झालेलं आहे. ज हे ह्याची कन्सिस्टन्सी अशी असावी साधारण, जास्ती पातळ नाही, असे फोल्ड्स यायला हवेत. ज्यावेळी तुम्ही घेऊन असं खाली पडतील त्यावेळी असे छानसे फोल्ड्स यायला हवेत. ह्यात आपण टुटी फ्रुटी ॲड करतोय. टुटी फ्रुटी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतोय. हा केकचा टीन आहे, ह्याला आपण बटर किंवा घरचं तूप काही लावून आपण ह्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. चारी बाजूने व्यवस्थित ग्रीस करून घेतलेला आहे. ह्याच्या बुडाशी बटर पेपर घातलेला आहे आणि त्याला पण आपण हे बटर लावून व्यवस्थित सगळीकडनं ग्रीस करून घ्यायचं आहे. हा केक टीन आपण हे बॅटर हा ग्रीस केलेल्या केक टीनमध्ये पोअर करून घेऊयात. ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. सर्व बॅटर आपण ह्या केक टीनमध्ये काढला आहे, त्याला व्यवस्थित टॅप करून घेऊयात. आता आपण आपला रवा केक बेकिंगला ठेवलेला आहे. त्यासाठी सर्वप्रथम वन एटी डिग्रीला पाच ते सात मिनिट आपल्याला आपलं ओ टी जी जे आहे ते प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर केक आत ठेवायचा व वन एटी डिग्रीला साधारण एक तीस मिनिट टायमर लावायचं. फॅन आणि हीटिंग दोन्ही ऑन ठेवायचं आणि मग अर्धा तास आपल्याला तो बेक करायचा आहे. आता अर्धा तास झालेला आहे. आपण बेकिंगला जो ठेवला होता तो आपण आता काढून बघूयात केक आपला तयार आहे की नाही. आपला रवा केक तयार झालेला आहे बेक होऊन. आपण ह्याला आता दहा मिनटं असंच ठेवूयात आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून डिमोल्ड करूयात. दहा मिनिट झालेले आहेत. आपण आता केक डिमोल्ड करूयात. ह्याला चारी बाजूनी असं मोकळं करून घ्यायचं. आपला केक छान व्यवस्थित बेक झालेला आहे. ह्याचे तुम्हाला हवे तसे चौकोनी पीसेस तुम्ही कट करू शकता.
आपण बघू शकता हा केक एकदम छान जाळीदार व्यवस्थित झालेला आहे बेक.
तर खूप सुंदर असा अय्यंगार केक आपण केला आणि तुम्ही हे इथे करून आमच्या प्रेक्षकांना एक वेगळं छान रेसिपी दिली त्याबद्दल मनापासून आभार.
Thank you. मी पण तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. मला संधी मिळाली इतक्या छान तुमच्या स्टुडिओमध्ये येऊन करण्याची.
नाही
अगदी मनापासून आभार सर.
हां नाही, आमचं नेहमी एक असतं की बाबा जी लोक कशामध्ये स्पेशालिस्ट असतील तर त्यांना इथे बोलवायचं, त्यांच्याकडनं करवायचं, जेणेकरून एक छान देवाणघेवाण होते हो, किंवा आपल्याकडली कला दुसऱ्यांना देण्यामध्ये कधी पण आनंद असतो.
हम्म. हो, माझा तर हा पहिला अनुभव होता आणि मी इतकी घाबरत होते, पण तुमच्या सर्वांचं सहकार्याने मी अगदी इझिली करू शकले असं वाटतंय.
हो ना. चलो बढिया, thank you, God bless you.
धन्यवाद sir. Thank you.
Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि यांच्याबद्दल काही कमेंट्स असतील त्यासुद्धा टाका, मी पोहोचवीन तुमच्यापर्यंत.
<laughs> Thank you so much sir.
Thank you.